प्रतीकच्या आईचा मृत्यू झाला तेव्हा त्याच्या सावत्र आईने त्याच्यावर आरोप लावला की प्रतीकने तिच्या मुलीवर अत्याचार केला आहे, जेणेकरून त्याचा बाप त्याला घरातून हकलवून लावेल आणि सगळी संपत्ती तिच्या मुलीला मिळेल. प्रतीकच्या वडिलांनी जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्यांनी प्रतीकला खूपच मारलं आणि मग पोलीस त्याला अटक करून घेऊन गेले. त्याला न्यायालयात हजर केलं गेलं, जिथे न्यायालयाने त्या 18 वर्षाच्या प्रतीकला फाशीची शिक्षा सुनावली. जेव्हा दुसऱ्या दिवशी प्रतीकला फाशीवर लटकवलं गेलं तेव्हा सावत्र आई आणि तिची मुलगी प्रतीकला फासावर लटकवताना पाहून खूपच खुश होत होती. परंतु तेव्हा प्रतीकच्या चेहऱ्यावर हसू पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की स्वतःचं वय बघ आणि तुझे कारनामे बघ. कोण बोलेल की 18 वर्षांचा मुलगा अशा प्रकारे घाणेरडं कृत्य करू शकतो? या वयाची मुलं तर खेळण्यामध्ये फिरण्यामध्ये व्यस्त असतात, परंतु तू तर शेवटी काय कारण होतं की ज्यामुळे तू हे सर्व करू लागलास? तुझे मित्र तुझ्यापेक्षा वयाने मोठे होते का, की तुझ्या घरातलं वातावरणच असं होतं ज्यामुळे तू इतका मोठा गुन्हा केला आहेस? न्यूज रिपोर्टर 18 वर्षाच्या प्रतीकला हे प्रश्न विचारत होती. व्हिडिओग्राफर त्याचा व्हिडिओ काढत होता, तर प्रतीक मात्र जेलच्या सळईला पकडून मान खाली घालून बसला होता. खूप सारे प्रश्न त्याला त्यावेळेला विचारले गेले होते, परंतु तो काहीच बोलत नव्हता. खूप सारे प्रश्न होते ज्या प्रश्नांची उत्तरं त्या न्यूज रिपोर्टरला पाहिजे होती, परंतु जेव्हा तो मुलगा काहीच बोलला नाही तेव्हा ती हे बोलून त्याचा अपमान करू लागली की जेव्हा तू हा गुन्हा करत होतास तेव्हा तर तुला लाज वाटली नाही, मग आता सांगताना का लाज वाटते? आणि मग एकासोबत दोन आणि दोनासोबत तीन असे गुन्हे लावून रिपोर्ट तयार केला गेला की 18 वर्षाच्या प्रतीकने स्वतःच्या सावत्र बहिणीवर सारिकाच्या इज्जतीवर हात टाकला आहे. हे शब्द होते ज्यामुळे प्रत्येकजण त्याचा तिरस्कार करत होता. कोणीही विचार करू शकत नव्हता की हा 18 वर्षांचा नुकताच तरुण झालेला मुलगा असं घाणेरडं कृत्य देखील करू शकतो. भलेही प्रतीक 18 वर्षांचा होता, परंतु त्याचं शरीर अगदीच तंदुरुस्त होतं. तो त्याच्या वयापेक्षा मोठा दिसत होता. त्याचं ते धष्टपुष्ट शरीर आणि त्याचा रेखीव चेहरा असा होता ज्यामुळे तो 18 वर्षांचा असून देखील 24 ते 25 वर्षांचा वाटत होता. ती न्यूज रिपोर्टर तर तिथून निघून गेली होती, परंतु प्रतीक एका कोपऱ्यात बसला होता. ज्या जेलमध्ये तो हजर होता तिथे त्यावेळेला त्याच्यासारखी खूप खूप मुलं हजर होती, परंतु सर्वजण त्याच्यापासून लांब लांब बसले होते. प्रत्येकजण त्याला वाईट साईड बोलत होता. तिथे येऊन त्याला एक आठवडा झाला होता आणि तो एक आठवडा एखाद्या नरकापेक्षा त्याला कमी वाटला नव्हता. स्वतःच्या तोंडातून त्याने एक शब्द देखील काढला नव्हता. जेव्हा रात्री सर्व झोपायचे तेव्हा तो बसून रडत राहायचा. मग तो रडून रडून स्वतःच्या आईला आठवायचा. जर त्याची आई आज जिवंत असती तर आज त्याच्यासोबत हे सर्व अजिबात झालं नसतं. मग ही देखील भीती होती की पुढच्या एक आठवड्यात त्याला फाशीवर लटकवलं जाईल, ते देखील त्या गुन्ह्यासाठी ज्याबद्दल त्याने कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. प्रतीक आता झोपण्यासाठी अंथरुणावर पडलाच होता की इतक्यातच त्याच्यापेक्षा वयाने मोठी असलेली माणसं तिथे आली. पुढच्या क्षणी प्रतीकची कॉलर पकडून त्याला खाली पाडलं. बोलू लागले, इथला दादा मी आहे, अंथरुणावर देखील मीच झोपेन, तू जमिनीवर झोप. नाईलाजाने कोणासोबत कसलाच वाद न घालता प्रतीक एका साईडला बसून राहिला. त्याच्या कपाळावर अजूनही खूप सारे निशाण होते.
पहिल्यांदा तर गुन्हा कबूल करण्यासाठी त्याच्यावर दबाव टाकला गेला होता. त्यामुळे नाईलाजाने त्याने स्वतःच्या तोंडून तो गुन्हा कबूल केला होता की हो, मी माझ्या सावत्र बहिणीवर अत्याचार केला आहे, बहिणीच्या इज्जतीवर हात टाकला आहे. खरं तर तो इतका निरागस होता की त्याला माहीत देखील नव्हतं की त्याची चूक काय होती. सध्या तरी त्या मारापासून वाचण्यासाठी त्याने तो गुन्हा कबूल केला होता आणि मग न्यायालयात त्याला ही शिक्षा सुनावली गेली की त्याला फासावर लटकवलं जाईल. नाही त्याचा बाप काही बोलला होता आणि नाही त्याच्या सावत्र आईने पुढे येऊन त्याला माफ करण्याचे कष्ट घेतले. मृत्यूची भीती दिवसेंदिवस प्रतीकच्या चेहऱ्यावर दिसत होती. तो तर निरपराध उगाचच त्या गुन्ह्याचा शिकार झाला होता. नाही जेलमध्ये त्याला काही खायला नीट मिळत होतं आणि नाही झोपण्यासाठी व्यवस्थित अंथरूण होतं. जनावराप्रमाणे त्याच्यावर अत्याचार केला जात होता. त्याच्यासोबत असलेली मुलं हे बोलून त्याचा अपमान करायचे की आम्ही तर चोऱ्या माऱ्या केल्यात म्हणून जेलमध्ये आहोत, परंतु तू कसा नीच माणूस आहेस, स्वतःच्याच बहिणीवर. अरे सावत्र होती पण बहीणच होती ना, तिच्याच इज्जतीवर हात टाकलास. तुझ्यासारख्या माणसाला तर चपल्यांना मारलं पाहिजे, तुझे तुकडे करून कुत्र्यांना खायला घातलं पाहिजे. इतकं बोलल्यानंतर ती जेलमधली सगळी मुलं प्रतीकला मारायला लागायची. त्याच्या तर नाकातून देखील रक्त वाहू लागलं होतं. हवालदार दूर बसून हे सर्व दृश्य पाहत बसला. त्याला देखील प्रतीकचा खूप तिरस्कार होता. जेव्हा त्याला प्रतीकवर थोडी दया आली तेव्हा त्याने इतर मुलांना हकलवून लावलं. मग एखाद्या वस्तूप्रमाणे प्रतीकला खेचत एका ठिकाणी फेकून दिलं. त्या रात्री देखील प्रतीकला खूप जखमा झाल्या होत्या. तो रडत होता. त्याला ती वेळ आठवू लागली जेव्हा त्याच्या आईचा मृत्यू झाला होता. तिचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. त्यानंतर प्रतीकची काळजी घेण्यासाठी आणि घर सांभाळण्यासाठी प्रतीकच्या बाबांनी दुसरं लग्न केलं. त्याला ती वेळ आठवत होती जेव्हा त्याचे वडील त्याच्यावर अगदी जीव ओवाळून टाकायचे. प्रतीक पुढे तर त्यांना दुसरं काहीच प्यारं नव्हतं. जेव्हा नवीन आई घरात आली, नवरी होऊन वडिलांच्या खोलीमध्ये बसली होती, तेव्हा प्रतीकच्या वडिलांनी प्रतीकचा हात पकडला आणि त्याला खोलीत घेऊन गेले, जिथे त्याची नवीन आई नवरी होऊन बसली होती. पदर वर करताच सर्वात पहिले प्रतीकच्या वडिलांनी त्यांच्या नवीन बायकोला हे सांगितलं की हे बघ, प्रतीक माझा मुलगा, माझा जीव आहे. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मला जगामध्ये दुसरं काहीच नाही. जर तुला वाटत असेल की आपले संबंध चांगले राहावेत तर तू माझ्या मुलाची मनापासून काळजी घे. हे शब्द ऐकून प्रतीकच्या सावत्र आईच्या चेहऱ्यावर थोडासा राग आला होता, परंतु ती हसून बोलू लागली, तुम्ही काळजी करू नका. जशी सारिका माझी मुलगी आहे तसाच प्रतीक देखील आजपासून माझा मुलगाच आहे. खरं तर सावत्र आईचं देखील हे दुसरं लग्न होतं आणि पहिल्या लग्नामुळे तिला एक मुलगी झाली होती, जी त्यावेळेला 15-16 वर्षांची असेल. त्या रात्री प्रतीकच्या सावत्र आईने प्रतीकच्या वडिलांना हेच सांगितलं की मी दोन्ही मुलांची अगदी मनापासून काळजी घेईन. काही दिवस तरी ती दोन्ही मुलांसोबत अगदी समानतेने वागत गेली. स्वतःच्या मुलीला देखील इथे समजावून घेऊन आली होती की तुझ्या बापासोबत आणि भावासोबत अगदी व्यवस्थित वाग. परंतु जितका प्रतीक साधा आणि निरागस होता, थोडी बहुत मस्ती आणि हट्टपणा जो तो त्याची सख्खी आई जिवंत असताना करायचा, आईच्या मृत्यूनंतर तो अगदी शांत शांत राहू लागला. त्याची वागणूक अशा प्रकारे बदलली होती की जर काही काम असायचं तरच तो बोलायचा, नाहीतर ना तो मित्रांसोबत खेळायला जायचा आणि नाही घरातून कुठे बाहेर जायचा. फक्त स्वतःच्या खोलीमध्येच बसून राहायचा, स्वतःचा अभ्यास करत राहायचा.
तर त्याच्या उलट सारिका अगदीच हट्टी आणि अगदीच उद्धट मुलगी होती. प्रत्येक वेळेला काही ना काही फरमाईश स्वतःच्या आईकडे करायची. बोलायचे की जेव्हापर्यंत मामाच्या घरी होतो ना काही स्वतःच्या पसंतीचं खाऊ शकले आणि नाही स्वतःच्या मर्जीचे काही कपडे घातले, परंतु आता तर तू लग्न केलं आहेस, तुझा नवरा आला आहे, कमीत कमी आता तरी मला माझ्या आवडीचं जेवण देत जा, मला नवीन कपडे आणून देत जा. इतका ऐकताच तिची आई तिला थांबवत बोलू लागली, तुझ्या तोंडाला जरा लगाम लाव, बघत नाहीस तू प्रतीक किती चांगला मुलगा आहे, तू देखील तसंच वागण्याचा प्रयत्न कर. जर इथे तुझ्या दुसऱ्या बापाला समजलं की मी विधवा नाही तर माझा घटस्फोट झाला आहे तर माहीत नाही किती मोठं संकट आपल्यावर येईल. तिथे देखील तुझ्या आणि माझ्या या सवयीमुळेच तुझ्या सख्या बापाने आपल्याला तिथे ठेवायला नकार दिला होता. इथे देखील जर तू अशाच प्रकारे वागत राहिलीस तर माहीत नाही काय होईल, त्यामुळे सध्या तरी व्यवस्थित वाग. सारिका देखील काही वेळ शांत राहिली, परंतु जेव्हा तिने निरागस आणि साध्या प्रतीकला पाहिलं तेव्हा ती त्याच्यावर फक्त हसत राहायची. ती संधीची वाट पाहू लागली जेणेकरून ती प्रतीकला त्रास देऊ शकेल. त्या दिवशी प्रतीक त्याचा अभ्यास करत होता. त्याला नाही सारिकामध्ये काही इंटरेस्ट होता आणि नाही त्याच्या नवीन आईमध्ये. तो बसून त्याचा अभ्यास करत होता की इतक्यातच त्याला वॉशरूमला जावं लागलं. जसा तो उठून वॉशरूमला गेला तेव्हा सारिका त्याच्या खोलीत गेली आणि जाऊन त्याने अभ्यास केलेले ते पेज फाडून कचऱ्यात फेकून दिले. जेव्हा प्रतीक परत आला आणि येऊन त्याची वही पाहिली तेव्हा जरा घाबरलाच. बोलू लागला, आत्ताच तर मी इतक्या मेहनतीने माझ्या असाइनमेंट्स कंप्लीट केल्या होत्या, त्या कुठे गेल्या? त्याच्या आवाजावर त्याची सावत्र आई देखील त्याच्याजवळ पोहोचली. बोलू लागली, काय तुझ्या बोलण्याचा काय अर्थ आहे? कुठे जाऊ शकतात? मांजर माकड थोडी ना आहेत त्या जे उड्या मारत इकडे तिकडे जाऊ शकेल. याच वहीमध्ये तर तू लिहित होतास, तिथेच बघ. परंतु प्रतीक खूपच घाबरला होता. पूर्ण वही शोधून काढली, परंतु ज्या असाइनमेंट त्याने लिहिल्या होत्या त्या कुठेच नव्हत्या. प्रतीक पुढच्या क्षणी बोलू लागला की माझ्या वहीमधून कोणीतरी त्या असाइनमेंटचे पेज फाडले आहेत. हे ऐकताच त्याची सावत्राई बोलू लागली, काय तुझ्या बोलण्याचा काय अर्थ आहे? तू आरोप लावतोस? दुसऱ्या क्षणी प्रतीकने सारिकाकडे पाहिलं. बोलू लागला, हो, इथे सारिकाच हजर होती, त्यामुळे हो ना हो, हे सगळं सारिकाचंच काम आहे. हे ऐकताच सारिकाला तर भांडण करण्याची संधीच पाहिजे होती. उठून त्याच्यासोबत भांडू लागली की तू हे काय मूर्खासारखं बोलतोस, मला काय गरज पडली तुझ्या असाइनमेंटची पेज फाडण्याची, उगाचच माझ्यावर आरोप लावू नकोस. त्यावेळेला प्रतीकचे वडील देखील घरी आले. जेव्हा त्यांची नजर या सगळ्यावर पडली तेव्हा बोलू लागले, हो बरोबर आहे, हो ना हो, कोणीतरी हे असं काम केलं आहे. प्रतीक स्वतःच तर स्वतःचे असाइनमेंट फाडणार नाहीत. सध्या तरी जे व्हायचं होतं ते झालं होतं. प्रतीकने पूर्ण रात्र जागून पुन्हा एकदा त्या सगळ्या असाइनमेंट्स पूर्ण केल्या, कारण की उद्या त्याला कोणत्याही परिस्थितीत त्या असाइनमेंट सबमिट करायच्या होत्या. त्यानंतर तर सारिकाने देखील अगदी चंगच बांधला होता. जो ड्रेस प्रतीकला आवडायचा तो ड्रेस एकतर फाटलेला भेटायचा किंवा इस्त्रीने जळालेला भेटायचा. आता तर प्रतीकला पूर्ण खात्री पटली होती की ही सारिकाच आहे जी त्याला त्रास देते आणि त्याच्या वस्तू खराब करते. एके दिवशी जेव्हा सारिकाला त्याच्या युनिफॉर्मवर कलर सांडवताना पाहिलं तेव्हा तो अगदीच रागाने लालबुंद झाला. बोलू लागला, आता मी तुझी तक्रार बाबांकडे करणारच, तू तर सगळ्या सीमा पार केल्या आहेस. आजपर्यंत माझं जितकं नुकसान झालं आहे यामध्ये तुझाच हात आहे हे मला समजलं आहे. आता मी तुला अजिबात सोडणार नाही.
त्या दिवशी जेव्हा प्रतीकचे वडील घरी आले तेव्हा त्याने त्या सगळ्या तक्रारी स्वतःच्या वडिलांना सांगितल्या की ही माझ्यासोबत अशा प्रकारे वागत असते. जेव्हा प्रतीकच्या वडिलांनी अगदी रागावूनच सारिकाला विचारलं तेव्हा तिने देखील तिची मान खाली घातली. यानंतर तर प्रतीकच्या वडिलांनी दोघी मायलेकींची चांगली शाळा घेतली की जर परत तुम्ही लोकांनी माझ्या मुलाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर बघा मी तुम्हा दोघांची काय अवस्था करतो. एक सेकंद लागणार नाही मला तुझ्या आईसोबत नाता संपवायला आणि धक्के मारून तुम्हाला या घरातून बाहेर काढायला मला वेळ लागणार नाही. तुला माहीत नाही, माझी सगळी संपत्ती, माझी सगळी इस्टेट माझ्यानंतर माझ्या मुलाची प्रतीकची आहे. जर पुन्हा मला अशा प्रकारची तक्रार मिळाली तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. त्यावेळेला तर प्रतीक त्याच्या खोलीत निघून गेला. सारिका आणि तिची आई देखील खोलीमध्ये निघून गेली. परंतु काही वेळानंतर जेव्हा सारिका आणि तिची आई खोलीतून बाहेर निघाल्या तेव्हा दोघीही रडत होत्या. रडत रडत दोघीही प्रतीकजवळ गेल्या आणि त्याच्या पायाजवळ पडल्या आणि माफी मागू लागल्या की आम्हाला माफ कर, आम्ही तुझ्यासोबत खूप चुकीचं केलं आहे. मी सारिकाला खूप मारेन, जर तू बोलत असशील तर मी हिला हॉस्टेलला देखील पाठवेन. स्वतःच्या सावत्र आईला आणि सारिकाला स्वतःच्या पायाजवळ असलेलं पाहून प्रतीक घाबरून मागे सरकला. त्यांना उठवून बोलू लागला, तुम्ही लोक हे असं करू नका, मी तुमची अगदी मनापासून इज्जत करतो, बस माझ्या कामांमध्ये व्यत्यय आणू नका, मला अजिबात आवडत नाही हे खेळणं, मस्ती करणं हे सगळं त्या त्या जागी योग्य आहे, परंतु माझं नुकसान करून माहीत नाही सारिकाला का आनंद भेटतो. सध्या तरी त्या दिवशी प्रतीकने दोघींनाही माफ केलं. त्यानंतर सारिकाचं वागणं देखील प्रतीकसोबत ठीक झालं होतं. तर सावत्र आई देखील प्रतीकची काळजी घेऊ लागली. असं सावत्र आईचं आणि सावत्र बहिणीचं एकदमच बदललेलं वागणं प्रतीकला थोडं खटकू लागलं की शेवटी या एकदमच अशा कशा बदलू शकतात. काही आठवडे असेच निघून गेले. घरामध्ये शांतता होती, त्यामुळे प्रतीकचे वडील देखील खुश झाले. स्वतःच्या बायकोसोबत आणि सावत्र मुलीसोबत त्यांचं वागणं देखील चांगलं झालं होतं. ते जी गोष्ट प्रतीकसाठी आणायचे सारिकासाठी देखील आणायचे, परंतु ही गोष्ट आता सारिका आणि तिच्या आईला खटकू लागली. पूर्ण संपत्तीचा मालक प्रतीक असेल, त्यामुळे बस काहीतरी असा मार्ग काढायला पाहिजे ज्यामुळे या संपत्तीमध्ये ना फक्त प्रतीकचा हिस्सा असेल तर सारिकाचा देखील हिस्सा असेल. काही ना काही त्यांच्या हाती देखील यायलाच पाहिजे होतं. शेवटी त्या देखील त्या घरात राहत होत्या. इतक्या मोठ्या बिझनेसमॅनची बायको होती. भलेही सारिका कमी वयाची होती, परंतु लालसेमध्ये अगदी तिच्या आईवर गेली होती. चांगले कपडे घालणे, चांगलं चांगलं खाणं आणि हातामध्ये पैसा असणं जणू काय या तिच्या प्राथमिक गरजा होता. आणि मग दोघी मायलेकींनी जो खेळ खेळला हे तर कोणाच्याही डोक्यात नसेल. एके दिवशी प्रतीक त्याच्या खोलीतच बसून अभ्यास करत होता. सकाळी त्याचा पेपर होता. तो बसला होता. इतक्यातच सावत्र आई त्याच्यासाठी बदाम पिस्त्याचं दूध घेऊन आली. प्रतीकला बोलू लागली, हे घे बेटा, दूध पी.
प्रतीकला त्याच्या आईची ही इतकी काळजी समजली नाही. सोबतच तो अभ्यासामध्ये देखील व्यस्त होता. त्यामुळेच दुधाचा ग्लास घेतला आणि पटापट पिऊन टाकला. दुधाचा ग्लास प्यायल्यानंतर जसा तो ग्लास त्याने साईड टेबलवर ठेवला आणि पुन्हा त्याची नजर पुस्तकावर टाकली, तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर थोडी अंधारी येऊ लागली. लिहिलेले शब्द त्याला दोन दोनदा दिसू लागले. असं वाटत होतं जणू काय तो आता बेशुद्ध होत आहे. काही वेळातच प्रतीक बेशुद्ध झाला होता. अगदी गाढ झोपेत गेला होता. प्रतीकच्या आईने सारिकाला प्रतीकच्या खोलीत पाठवलं आणि मग तिचे कपडे फाडले. चेहऱ्यावर खोटे खोटे जखमांचे निशाण लावले, केस विस्कटवले, डोळ्यांमध्ये ग्लिसरीन टाकलं, जेणेकरून डोळ्यातून अश्रू अगदी खरोखरच येतील. स्वतः ती शेजारी निघून गेली, कारण की ती वेळ प्रतीकच्या वडिलांची येण्याची होती. जसे प्रतीकचे वडील घरी आल्याचा आवाज आला, गाडीचा हॉर्न ऐकून सावत्र आई देखील घरात आली. स्वतःच बोलू लागली की मी शेजारी सुनंदाताईंकडे गेली होती. जसं दोघेही घरात दाखल झाले तेव्हा थोडं पुढे जाऊन सारिकाच्या हुंक्यांचा आवाज ऐकू येत होता. दोघेही धावत पळत प्रतीकच्या खोलीत गेले तेव्हा समोरचं दृश्य तसंच होतं जसं त्यांना दाखवायचं होतं. प्रतीक समोर बेडवर अर्ध्या बेशुद्ध अवस्थेत होता आणि सारिकाचे फाटलेले कपडे आणि डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि सोबतच शरीरावर ठिकठिकाणी जखमांचे घाव, हे सगळं अगदी स्पष्टपणे दाखवत होतं की प्रतीकने तिच्यावर जबरदस्ती केली आहे. इतकं पाहताच तिचा बाप रागाने लालबुंद झाला. सावत्र आईने तर आरडाओरडा करत किंचाळत स्वतःच्या मुलीला मिठी मारली. ओरडून ओरडून बोलू लागली, तुझी इतकी हिंमत, माझ्या मुलीची इज्जत खराब केलीस. या दलिंदर माणसाने माझ्या मुलीवर अत्याचार केला आहे आणि याला जरा देखील लाज वाटली नाही, जराही याला नात्याची पर्वा नाही. जेव्हा प्रतीकच्या वडिलांनी सारिकाची ती अवस्था पाहिली तेव्हा त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. प्रतीकच्या कितीतरी कानाखाली लगावल्या. मार खाऊन प्रतीक देखील शुद्धीवर आला होता. त्याला तर समजतच नव्हतं की नेमकं झालंय तरी काय. जेव्हापर्यंत त्याला हकीकत समजली तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. तो रडू लागला. वडिलांपुढे हात जोडून बोलू लागला, मी काहीच केलं नाही, मी तर इथे झोपलो होतो. काय झालं काय नाही मला काहीच आठवत नाही. नक्कीच ही सारिकाची चाल आहे. तुम्हाला माहीत तर आहे ना की तिला मी या घरात सहनच होत नाही. या दोघीही तुम्हाला माझ्या विरोधात भडकवत आहेत. परंतु त्यावेळेला अशी एक जोरदार कानाखाली प्रतीकच्या लगावली गेली की त्याच्या नाकातून रक्त वाहू लागलं. उलट आपल्या मुलाच्या चुकीवर पडदा टाकण्याऐवजी, त्याला समजून घेण्याऐवजी प्रतीकच्या वडिलांनी लगेचच पोलिसांना फोन केला आणि अत्याचाराच्या केसमध्ये त्याला जेलमध्ये टाकलं गेलं. तो अगदी अविश्वासाने स्वतःच्या वडिलांना पाहत होता. स्वतःच्या आईची शपथ देखील घेतली, परंतु आईची शपथ घेतल्यानंतर पुन्हा एकदा त्याला एक जोरदार कानाखाली भेटली होती. पोलीस त्याला पकडून घेऊन गेले होते. प्रकरण न्यायालयापर्यंत पोहोचलं. लोकांचं म्हणणं होतं की जेव्हा सख्खा बापच स्वतःच्या मुलाच्या विरोधात आहे तर मग हे अगदी स्पष्ट आहे की त्या मुलाने गुन्हा केलाच आहे. सगळी सहानुभूती सारिकालाच मिळत होती आणि प्रतीक एक अपराधी म्हणून उभा होता. सांगितलं गेलं की ह्याला आता फाशीची शिक्षा दिली जाईल. फाशीची शिक्षा ऐकून प्रतीकचं शरीर थरथरू लागलं. तो तर धावतच त्याच्या वडिलांजवळ गेला. सर्व लोक त्याला अगदी वळून वळून पाहत होते.
तो त्याच्या वडिलांच्या पायाजवळ पडला, पाय पकडले, रडून रडून बोलू लागला, बाबा मी असं काहीच केलं नाही, मला मरायचं नाही, प्लीज मला वाचवा. तुम्हाला तर मला पायलट बनवायचं होतं ना, माझ्या आईची देखील हीच इच्छा होती ना की मी एक मोठा माणूस बनावा, मग तुम्ही मला कसं काय मरू देऊ शकता? मला खूप भीती वाटते, मला जगायचं आहे, तुमच्यासोबत राहायचं आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु त्याच्या बापाने त्याला ढकललं आणि तिथून निघून गेला. जाताना बोलत होता की जर मी तुला माफ केलं तर एका मुलीवर अन्याय होईल. पोलीस त्याला पकडून जेलमध्ये घेऊन गेले. ठीक 2 आठवड्यानंतर त्याला फाशी होणार होती. 2 दिवस तर त्याला जेवण दिलं गेलं नाही, खूप मारलं गेलं. साक्ष लिहून घेतली, त्यावर स्टॅम्प देखील लावले गेले होते. खरं तर प्रतीकसोबत हवालदार पूर्ण दिवस खूपच वाईट व्यवहार करायचे आणि रात्री तिथे बदमाश मुलं त्याला खूप त्रास द्यायचे. शेवटी तो दिवस देखील आला जेव्हा प्रतीकला फासावर लटकवलं जाणार होतं. त्या प्रसंगावर ना फक्त सारिका तर तिची आई आणि बाप देखील हजर होता. फाशी देण्याच्या ठिकाणी प्रतीकला नेलं जात होतं. त्याने एकदाही मागे वळून स्वतःच्या वडिलांना पाहिलं नव्हतं. हां, पण एक नजर सारिकावर नक्कीच टाकली होती. त्याच्या नजरेमध्ये असं काही होतं की ज्यामुळे सारिका घाबरून नजर चोरू लागली. सगळ्या गोष्टींची तजवीज झाल्यानंतर प्रतीकला त्या फाशीच्या ठिकाणी नेलं गेलं. सर्वांना वाटत होतं की त्याच्या चेहऱ्यावर मृत्यूची भीती असेल, परंतु नाही त्याच्या चेहऱ्यावर एक हसू होतं. हसून त्याने त्याच्या सावत्र आईला आणि बहिणीला पाहिलं होतं. त्याच्या नजरेमध्ये एक विचित्र भाव होते. दोघीही अगदी घाबरून एकमेकींचा चेहरा पाहू लागल्या. विचार केला होता की आजचा दिवस त्यांच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस असेल. शेवटी आता सगळी संपत्ती त्या सावत्र आईच्या आणि मुलीच्या हातात येणार होती. जसं गळ्यामध्ये रशी टाकून प्रतीकला फासावर लटकवलं जाऊ लागलं की इतक्यातच एक बाई ओरडतच त्या ठिकाणी पोहोचली. बोलू लागली, प्रतीक बेटाला सोडून द्या, हा निरपराध आहे, त्याला काहीच करू नका. देवाने त्या खोटं बोलणाऱ्यांना शिक्षा द्यावी. अरे देव त्यांना नरकात पाठवेल ज्यांनी या निरागस मुलावर असे घाणेरडे आरोप लावले आहेत. प्रत्येक जण मागे वळून त्या बाईकडे पाहू लागला. तिचा आवाज ऐकून तर सारिका आणि सारिकाच्या आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडून गेला होता. ती बाई रडत रडत पुढे आली. ती म्हातारी बाई जी जवळपास 50च्या आसपास होती, ती प्रतीकच्या घरी काम करत होती. त्यांच्या घराची खास कामवाली होती. तिने सर्वांसमोर जे रहस्य सांगितलं यामुळे तर हे प्रकरण अगदीच पलटून गेलं होतं. ती बाई बोलू लागली, प्रतीकचा काहीच दोष नाही, हा तर बेकसूर निरागस मुलगा आहे. सगळा दोष येणाऱ्या नवीन आईचा आणि त्याच्या मुलीचा आहे. त्या प्रतीकला खूप त्रास द्यायच्या. इतकंच काय तर प्रतीकला दुधामध्ये औषध मिसळून देण्यापासून ते स्वतःच्या मुलीचे कपडे फाडून प्रतीकच्या खोलीत पाठवेपर्यंत हे सर्व काही या सावत्र आईचंच काम होतं. हे सर्व काही त्या कामवालीने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. परंतु त्या खतरनाक बाईला घाबरून मी माझं तोंड उघडलं नाही. परंतु मागच्या कित्येक रात्रीपासून माझ्या स्वप्नामध्ये माझ्या जुन्या मालकीन म्हणजे प्रतीकची खरी आई येऊन बोलायची की माझ्या मुलाच्या बाजूने साक्ष दे, माझा मुलगा जर मेला तर खरं सांगते, तू देखील त्या सावत्र आई आणि सावत्र बहिणीसोबत दोषी ठरशील. देव तुला देखील माफ करणार नाही. बस त्यामुळेच मला अजून शांत बसवलं गेलं नाही आणि मग धावतच इथे आले.
सगळे सत्य बाहेर येताच त्या सावत्र आई आणि त्या सावत्र बहिणीच्या पायाखालची जमीन सरकली. बोलू लागली, असं काहीच नाही, ही बाई खोटं बोलते. परंतु सत्य समोर आलं होतं. प्रतीकला निर्दोष सिद्ध करून सोडलं गेलं, तर दोन्ही मायलेकीला तिथे जेलमध्ये टाकलं गेलं. सोबतच प्रतीकच्या वडिलांनी त्या बाईला घटस्फोट देखील दिला. प्रतीकच्या वडिलांना स्वतःचीच खूप लाज वाटू लागली. काल आलेल्या त्या बाईसाठी आणि तिच्या मुलीसाठी त्यांनी स्वतःच्या मुलावर अविश्वास दाखवला, त्याच्यावर संशय घेतला, त्याला मारलं होतं. इतकंच काय, तर स्वतःच्या डोळ्यांसमोर स्वतःच्या मुलाला फासावर लटकताना पाहणार होते. हात जोडून ते स्वतःच्या मुलाकडून माफी मागू लागले. प्रतीकने स्वतःच्या वडिलांचे हात पकडले. तो आतून खूपच तुटून गेला होता की त्याचा बाप जो लोकांच्या बोलण्यामध्ये येऊन त्याला फासापर्यंत लटकवणार होता. खूप वर्ष निघून गेली प्रतीकला त्याच्या वडिलांसोबत पुन्हा संबंध जोडण्यासाठी. त्या प्रसंगानंतर प्रतीकच्या वडिलांनी पुन्हा परत लग्न केलंच नाही. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.